कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीसाठी आज सभा झाली. महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना फरास यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे अर्जुन माने यांची निवड झाली. दोन्ही पदांसाठी हात उंचावून मतदान घेण्यात आलं.
महानगरपालिकेतील सत्ताधारी आघाडी अंतर्गत निश्चित झालेल्या फॉर्म्युल्यानुसार काँग्रेसच्या अश्विनी रामाणे यांनी महापौर पदाचा राजीनामा दिला, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शमा मुल्ला यांनी उपमहापौर पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर नूतन पदाधिकारी निवडीसाठी आज सभा बोलावण्यात आली. आघाडीतील फॉर्म्युल्यानुसार महापौरपद आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यामुळे महापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून हसीना फरास यांचा अर्ज दाखल करण्यात आला, तर उपमहापौर पदासाठी काँग्रेसकडून अर्जुन माने यांचा अर्ज दाखल झाला. वर्षभरापूर्वी झालेल्या महापौर निवडीवेळी चमत्कार होईल असं सांगणारे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सुद्धा भाजपा ताराराणी आघाडी महापौर उपमहापौर पदाची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार महापौर पदासाठी ताराराणी आघाडीकडून स्मिता माने, अर्चना पागर आणि भाजपाकडून मनीषा कुंभार यांचे अर्ज दाखल झाले. उपमहापौर पदासाठी भाजपाचे विजय खाडे, गीता गुरव आणि ताराराणीकडून कमलाकर भोपळे यांनी अर्ज दाखल केले. भाजपा ताराराणी आघाडीकडून अर्ज दाखल झाल्यामुळे निवडणुकीत नेमकं काय होणार याबद्दल चर्चा सुरू होती. मात्र कालच शिवसेनेनं तटस्थ राहण्याची भूमिका घेतल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या निवडीतील अडथळा दूर झाला होता. तरीही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं दगाफटका होऊ नये यासाठी काळजी घेतली होती. आज सकाळी दहा वाजता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य महानगरपालिका चौकात दाखल झाले. सर्वांनी गुलाबी फेटे परिधान केले होते. तर महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार युवा नेते ऋतुराज पाटील यांच्या गाडीतून आले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल खेमनार यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं कामकाज सुरू झालं. त्यांनी सुरुवातीला महापौर पदासाठी दाखल झालेल्या अर्जांची छाननी केली. यामध्ये दाखल झालेले पाचही अर्ज वैध ठरले. त्यानंतर अर्ज मागे घेण्यासाठी पंधरा मिनिटांचा वेळ देण्यात आला. यामध्ये भाजपाच्या मनीषा कुंभार आणि ताराराणी आघाडीच्या अर्चना पागर यांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यानंतर महापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हसीना फरास आणि ताराराणी आघाडीच्या स्मिता माने यांच्यासाठी हात उंचावून मतदान घेण्यात आलं. यामध्ये हसीना फरास यांना चव्वेचाळीस तर माने यांना तेहतीस मतं मिळाली. सर्वाधिक मतं मिळालेल्या हसीना फरास यांची महापौरपदी निवड झाल्याचं सभाध्यक्ष डॉक्टर कुणाल खेमनार यांनी जाहीर केलं. उपमहापौर पदासाठी दाखल चारही अर्ज छाननीमध्ये वैध ठरले. उपमहापौर पदासाठीचे अर्ज मागे घेण्याकरता पंधरा मिनिटांचा वेळ देण्यात आला. यावेळी ताराराणी आघाडीचे कमलाकर भोपळे आणि ताराराणीच्याच गीता गुरव यांनी त्यांचे अर्ज मागे घेतले. यामुळे उपमहापौर पदासाठी काँग्रेसचे अर्जुन माने आणि भाजपाचे विजय खाडे अशी लढत झाली. उपमहापौर पदासाठीही हात उंचावून मतदान घेण्यात आलं.
यामध्ये अर्जुन माने यांना चव्वेचाळीस तर विजयसिंह खाडे यांना तेहतीस मतं मिळाली. सभाध्यक्ष डॉक्टर खेमनार यांनी उपमहापौरपदी अर्जुन माने यांची निवड झाल्याचं घोषित केलं. शिवसेनेकडून यापूर्वी घोषित केल्यानुसार शिवसेनेचे चारही सदस्य आजच्या निवडीवेळी गैरहजर राहिले. निवडीनंतर नूतन महापौर हसीना फरास आणि उपमहापौर अर्जुन माने यांचं सभाध्यक्ष डॉक्टर कुणाल खेमनार यांच्यासह मावळत्या महापौर अश्विनी रामाणे आणि मावळत्या उपमहापौर शमा मुल्ला यांनी अभिनंदन केलं. या निवडीवेळी माजी महापौर बाबू फरास, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आनंद माने हेही सभागृहात उपस्थित होते. निवडीनंतर उपस्थित सदस्य तसंच अधिकाऱ्यांनी नूतन महापौर उपमहापौरांचं अभिनंदन केलं. तर महानगरपालिका परिसरात नूतन पदाधिकाऱ्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला.